हाय, नमस्कार. आज आपण करणार आहोत चमचमीत असा अंडा तवा मसाला बनवणार, झणझणीत पण आणि चमचमीत पण बनवणार आहे आपण. मी 5 अंडी उकडत ठेवली. आता आपण त्यासाठी काय काय आपल्याला लागणार आहे ते दाखवते मी तुम्हाला. त्यासाठी आपण घेतले 2 टॅमॅटो कापून, कोथिंबीर आणि मिरची, आलं आणि लसूण आपल्याला घ्यायचे आहे. तर आज सकाळीच आलं लसूणची पेस्ट बनवली, त्यामुळे आलं राहिलं नाही माझ्याकडे. आता मी ह्याच्यातला 1 चमचा बघा एवढी आपण आलं लसूणची पेस्ट घेणार आहोत. तर हे आपण सर्व वाटून घेऊया एकदा. अंडी व्यवस्थित उकडून घेतलेली आपण, कापूनही घेतलेली. आता त्याला थोडंसं आपण शालो फ्राय करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवली आपण गॅसवरती, थोडंसं तेल टाकून थोडं गरम होऊन द्यावे त्याला. गरम झालं का अलगद आपली ही अंडी जी आपण उकडून घेतली ती सोडायची. त्याच्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, मिरची पावडर, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर घेतली आपण. आधी याला खालून फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. खालून आपण फ्राय करून घेतले, तसंच आता आपण वरची साईडही आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आपलं खालूनही व्यवस्थित फ्राय करून घेतले आपण. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. आपली दोन कामं झाली, वाटण वाटून झालं, अंड्यांना शालो फ्राय करून घेतलं आपण. आता अंड्याची ग्रेव्ही बनवायची आपल्याला. ग्रेव्ही म्हणजे आपल्याला जास्त रस्सा बनवायचा नाही, मसाला टाईपच करायचा तव्यासारखं. त्याला मी दोन मोठे कांदे कापून घेतले. त्याला व्यवस्थित फ्राय करून आधी मोठ्या गॅसवरती याला शिजवून घेऊया. बारीक असल्यामुळे याची पेस्टही छान होते. कांदा परतवून घेतला. आता जे वाटण मी तुम्हाला दाखवलं ते वाटण परत ह्याच्यातच परतून घ्यायचं. याच्यात ते झाकण ठेवायचं आणि आतमध्ये आपला मसाला आहे तो शिजून द्यायचा. आता आपण झाकण काढून घेऊया. परत थोडासा परतून घेऊया. तर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, हळद नाही टाकली तरी चालेल, तर आपण अंडा फ्राय केलं तेव्हा घेतलेलं. लाल तिखट 1 चमचा, मोठा चमचा घ्या. मोठा चमचा आपण गरम मसाला टाकतो. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, पण टाकताना थोडंसं आपण विचार करायचं की आपण अंडा फ्राय केलं तेव्हा आपण मीठ टाकलं होतं, म्हणून थोडंसं जरासं सांभाळूनच मीठ टाकायचं. परतवताना थोडंसं पाणी आधी ओतून घेऊया. थोडं झाकून ठेवूया. झाकण काढून घेऊया. आतमध्ये व्यवस्थित सगळं आपलं शिजून झाले. शिजताना थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि जसं थोडीशी ग्रेव्ही येण्यासाठी, जास्त पातळ नाही आपल्याला करायचं आहे. आपले अंडी भिजेपर्यंत किंवा आपल्याला चपातीला रस्सा येईपर्यंतच आपल्याला ग्रेव्ही ठेवायची.
मस्त कलर सुटलं आहे. आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. व्यवस्थित शिजून झालं का परत एकदा परतून आपल्याला वाटलं ग्रेव्ही पाहिजे अजून तर थोडंसं पाणी ओतूया आपण. परत एकदा झाकण ठेवूया. झाकण काढून घेऊया. मस्त छान आपलं हे शिजून झालंय. त्याच्यात आपण थोडंसं पाणी, आपल्या ग्रेव्हीला एक उकळ येऊन देऊया. मस्त आपल्याला तर्री सुटलेली आहे. साधी सोपी अगदी झटकीपट होणारी आपली रेसिपी आहे. त्याच्यात आपण थोडंसं बटर टाकणार आहोत. ऑप्शन आहे, टाकलं तर खूपच छान लागेल, म्हणून नक्की टाका, पण खूप छान लागेल. तर तयार आहे अंडा तवा मसाला, चमचमीत झणझणीत असा. वरून थोडीशी कोथिंबीर.
ये देखो, एक उसमें
अंडा तवा मसाला आपला तयार आहे खायला.
कितना बैंडविड्थ है, कितना स्पीड वगैरह वो सब है।
कशी वाटली रेसिपी?
ये जो बॉक्सेस ऊपर वो सिंटैक्स में वो मांग रहे हैं, वो सिंटैक्स में नहीं है।
साधी सोपी करून बघा तुम्ही, तुम्हालाही नक्की आवडेल.